पुण्यातील निलेश चव्हाण शस्त्र परवाना प्रकरणात आताची मोठी बातमी आलेली आहे. या प्रकरणात आता माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांचं नाव चर्चेत आलेलं आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण पुणे पोलिसांनी शस्त्र परवाना नाकारल्यानंतर निलेश चव्हाणला गृहराज्यमंत्र्यांच्या सुनावणीमध्ये शस्त्र परवाना दिल्याची माहिती समोर आलेली आहे. निलेश चव्हाण यांना पुणे पोलिसांकडे परवान्यासाठी अर्ज केलेला होता, मात्र सुरक्षेच्या कारणास्तव शस्त्र परवानगी नाकारण्यात आली आणि त्यानंतर निलेश चव्हाणनं गृह विभागात अपील केलं. तत्कालीन गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्याकडे झालेल्या सुनावणीमध्ये निलेश चव्हाणला शस्त्र परवाना देण्याचा प्रस्ताव मान्य झाला, अशी महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. मात्र यावेळी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या कार्यालयाला निलेश चव्हाण यांच्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल असल्याची माहिती दिली नसल्याची माहिती देखील समोर आली आहे. आणि या संदर्भात आपण अधिक बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत पाट फुंदे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. चंद्रकांत, निलेश चव्हाणला जो शस्त्र परवाना दिलेला होता त्या संदर्भात महत्त्वाची माहिती म्हणजे आता सतेज पाटलांचं त्यामध्ये नाव समोर येते, कारण सतेज पाटलांच्याच परवानगीनंच त्याला हा परवाना मिळाला होता.
हो, हे सगळं दोन हजार बावीसचं प्रकरण आहे, मे महिन्यातलं. म्हणजे त्या काळात मी खरं तर मविआ सरकार जाण्याच्या बेतात होतं, त्यानंतर ते गेलं ऑगस्टमध्ये, मी ती प्रोसेस सगळी सुरू होती. याला दोन हजार मे दोन हजार बावीसमध्ये निलेश चव्हाणनी पुणे पोलिसांकडे अर्ज केला परवान्यासाठी, पण तुला परवाना कशासाठी द्यायचा, कारण कुठल्याही सुरक्षेचं काही कारण नव्हतं, त्याला कुठलाही धोका नव्हता, त्याच्याविरोधात कुठलीही धमकीची तक्रार नव्हती, कोणी त्याच्यावर कोणी हल्ला की म्हणजे कारण काय लागतं परवान्याला, काहीतरी तुमच्या जीवाला धोका असं तुम्ही एस्टॅब्लिश करू शकला तर तुम्हाला तो परवाना मिळतो. ते एस्टॅब्लिश न करू शकल्यामुळे पुणे पोलिसांनी त्याचा परवाना नाकारला. त्यानंतर तो अपिलात गृह त्या काळचे गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्याकडे गेला, पण मीन व्हाईल त्याच्यावर त्याच्याच बायकोने बलात्काराचा गुन्हा दाखल केला.
हम्म
त्या काळात तो तब्बल एकवीस दिवस फरार होता. त्याचे पोस्टरही सगळे वारजे पोलिसांनी लावले होते फरार असल्याचे. मग ह्या काळात नंतर एकवीस तारखेलाच म्हणजे एकवीस मेला गृहराज्यमंत्र्यांकडनं आदेश आले की याला परवाना द्यावा. म्हणजे तिकडं सुनावणी झाली, रिसर्च त्यांनी तिकडं काय सेटिंग केली माहीत नाही, तेच नंतर पुढील सगळ्या सगळ्या तपासांमधनं समोर येईलच. पण या काळात त्याच्यावर जर बलात्काराचा गुन्हा दाखल असेल तर पुणे पोलिसांनी लगेच गृहराज्यमंत्र्यांना रिवर्ट करून सांगणं अपेक्षित की नाही, याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, तुम्ही जरी तुमच्या सुनावणीत त्याला परवाना दिला असला तरी ही अडचण आहे, हा गुन्हा दाखल आहे. पण पुणे पोलिसांनी तसं केलं नाही. नंतर त्यांनी रितसर हायकोर्टातनं जामीन मिळवला आणि नंतर त्याला पुढं सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये परवाना बहाल केला गेला. मग या सगळ्या याच्यात फक्त बन तत्कालीन गृहराज्यमंत्री बंटी पाटीलच आपण दोषी म्हणू असं नाही, तर पुणे पोलीसही तितकेच जबाबदार आहेत. त्यांनी तो का गुन्हा, ती माहिती का लपवली ह्या सगळ्यांमध्ये? मग त्याला जामीन मिळू देण्यापर्यंतची वाट पाहिली का पोलिसांनी? मग त्यानंतर जर परवाना दिला, असे अनेक प्रश्नचिन्ह आहेत. एकूणच त्या काळात कोण निलेश चव्हाणला कोण मदत करत हे सगळं तपासात समोर येणं अपेक्षित आहे.
नक्की चंद्रकांत, तर आता सगळ्यांच्याच भूमिका थोड्या संशयास्पद वाटू लागलेल्या आहेत, कारण पुणे पोलिसांनी आधी परवाना नाकारला, मात्र गृहराज्य मंत्रालयाच्या कार्यालयानं परवाना दिला. मात्र या दरम्यान Nilesh चव्हाणवर गुन्हा दाखल आहे. या संदर्भात कोणतीच माहिती एकमेकाला पुरवण्यात आली नाही, त्यामुळे नक्कीच या सगळ्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
Zee चोवीस तास.